नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या स्वयंपाकघरातील साधे मीठ हे फक्त जेवणाची चव वाढवण्यापेक्षा खूप जास्त काम करते. आता तुम्ही कधी विचार केलाय का, तेच मीठ जे आपल्या रोजच्या पदार्थांमध्ये शांतपणे विरघळते ते तुमच्या आयुष्यातील संपत्ती, आनंद, शांती आणि समृद्धीचे एक मोठे रहस्य असू शकते का? हा प्रश्न कदाचित सोपा वाटेल, पण याचे उत्तर खूप खोल आहे. वास्तुशास्त्र आणि आपल्या प्राचीन परंपरेनुसार मिठाला एक प्रचंड आध्यात्मिक महत्त्व आहे. मिठाचा सर्वात मोठा गुणधर्म म्हणजे शोषून घेणे. ते फक्त पाणीच नाही, तर आपल्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा, वाईट संपादने आणि दुष्ट दोष शोषून घेण्याची अपार क्षमता ठेवते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा चार गुप्त आणि महत्त्वाच्या ठिकाणांबद्दल जाणून घेणार आहोत, जेथे मीठ एका विशिष्ट पद्धतीने ठेवल्यास ते तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवते. पुढे घरात प्रसन्नता तर येतेच, पण पैशांचे अडथळे दूर होतात, आर्थिक मार्ग मोकळे होतात आणि तुमच्या स्वतःला प्रश्न पडेल की अचानक हा बदल कसा घडला. हा उपाय म्हणजे कोणतीही जादूटोणा किंवा अंधश्रद्धा नाही, तर हे ऊर्जेचे विज्ञान आहे. जसे परमहंस योगानंद म्हणायचे, जेव्हा तुम्ही विश्वाच्या अदृश्य शक्तीशी जोडून घेता तेव्हा निसर्ग तुमच्या आत जे आहे तेच तुम्हाला परत करतो. चला तर मग जाणून घेऊया ती चार ठिकाणे कोणती आहे. मंडळी, आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा फक्त लोकांच्या येण्या जाण्याचे ठिकाण नाही, तर हेच ऊर्जेचे प्रवेशद्वार आहे. सर्व प्रकारची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा इथूनच घरात प्रवेश करते. लक्ष्मीचे आगमन सुद्धा मुख्य दरवाजातूनच होते असे मानले जाते. जर हा दरवाजाच ऊर्जेच्या दृष्टीने अशुद्ध असेल किंवा तिथे अडथळा येत असेल तर घरात येणारी कोणतीही सकारात्मक ऊर्जा तेथेच थांबते. म्हणून या ठिकाणाला सुरक्षित करणे सर्वात महत्त्वाचे आहे. उपाय काय करायचा आहे? एका काचेची किंवा मातीची वाटी घ्या. लक्षात ठेवा, लोखंडी किंवा स्टीलचे भांडी वापरू नका. त्यात खडे मीठ किंवा साधे समुद्री मीठ भरा. ही वाटी घराच्या आतल्या बाजूला मुख्य दरवाजाच्या अशा कोपऱ्यात ठेवा जेथे सहजासहजी कोणाच्या नजरेत पडणार नाही, पण ती तिथेच असेल. हे मीठ एका दृष्टीने रक्षकाप्रमाणे काम करते. ते घरात प्रवेश करून पाहणाऱ्या प्रत्येक नकारात्मक ऊर्जेला, वाईट नजरेला, दुष्ट दोषाला स्वतःमध्ये शोषून घेते. त्यामुळे घरात फक्त शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो, ज्यामुळे घरात शांतता, लक्ष्मीचा वास टिकून राहतो. दुसरं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे तुमची तिजोरी, कपाट किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवतात ती जागा. हे ठिकाण म्हणजे तुमच्या घरातील आर्थिक केंद्र आहे. आपण अनेकदा पैशांशी संबंधित अनेक विचार, चिंता, भीती बाळगतो. पैसे पुरतील का, कर्ज कसे फिटेल, अडचणीच्या वेळी काय होईल, या सर्व नकारात्मक भावना आणि विचार त्या जागेची ऊर्जा दूषित करतात. जेव्हा पैसे ठेवायची जागा अशा नकारात्मक संपादनाने भरलेली असेल तर तेथे पैसा कसा टिकेल? पैसा येतो पण लगेच खर्च होऊन जातो, बरकत नाही राहत. उपाय काय करायचा आहे? पुन्हा एक छोटीशी काचेची किंवा मातीची वाटी घ्या, धातूची नको. त्यात थोडे खडे मीठ भरा. ही वाटी तुमच्या तिजोरीच्या, कपाटाच्या किंवा पैशांच्या ड्रॉवरमध्ये एका कोपऱ्यात ठेवा. त्यासंबंधी तुमची भीती, चिंता आणि सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेईल. तुमच्या आर्थिक प्रवाहात आलेले अडथळे दूर करेल. एक महत्त्वाची गोष्ट, तिजोरीतील ते मीठ दर पंधरा दिवसांनी एकदा नक्की बदला. तुम्ही मीठ बेसिनमध्ये किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या आणि नवीन मीठ भरून ठेवा. तिसरे ठिकाण ज्याकडे आपण सर्वात जास्त दुर्लक्ष करतो ते म्हणजे आपले शौचालय आणि बाथरूम.
आता तुम्हाला वाटेल की इथे मीठ का ठेवायचे? मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात हा भाग असा आहे जिथे सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा आणि जडत्व निर्माण होते आणि तिथे शरीर शुद्धीकरण करतो, पण ऊर्जेच्या दृष्टीने ती जागा अशुद्ध राहते. ही जड ऊर्जा हळूहळू संपूर्ण घरात पसरते. याचा थेट परिणाम आपल्या मानसिक परिस्थितीवर होतो. घरात विनाकारण होणारी चिडचिड, गोंधळ, मानसिक थकवा, कामात लक्ष न लागणे किंवा घरात सतत आजारपण येणे यांचे एक मुख्य कारण बाथरूममधील ही नकारात्मक ऊर्जा असू शकते. उपाय काय करायचा आहे? एका काचेची किंवा प्लास्टिकची बाटली घ्या जी झाकलेली नसेल. त्यात खडे मीठ किंवा समुद्री मीठ भरून ठेवा. ही डबी बाथरूमच्या किंवा टॉयलेटच्या अशा कोपऱ्यात ठेवा जिथे कोणाच्याही थेट नजरेत पडणार नाही अशा आणि त्यावर पाणी पडणार नाही. हे मीठ त्या संपूर्ण भागातील नकारात्मक आणि जडत्व स्वतःमध्ये शोषून घेईल. बाथरूममधील मीठ लवकर ओले होते, त्यामुळे ते मीठ दर सात ते दहा दिवसांनी न चुकता बदला. आणि चौथे, सर्वात शेवटचे आणि अत्यंत प्रभावी ठिकाण, तुमचे बेडरूम, म्हणजे तुमच्या पलंगाखाली. बेडरूम ही अशी जागा आहे तिथे आपल्या दिवसाचा सर्व थकवा घालवतो आणि विश्रांती घेतो. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपले अवचेतन मन पूर्णपणे जागे आणि खुले असते. दिवसभरातील विचार, चिंता, भीती सर्व गोष्टी आपण झोपेतही आपल्या अवचेतन मनात गोंधळत असतो. झोपेची जागा नकारात्मक ऊर्जेने भरलेली असेल तर तुम्हाला कधीच शांत झोप लागणार नाही. सकाळी उठल्यावर ताजेतवाने वाटणार नाही आणि तुमचे अवचेतन मन नकारात्मक विचारांनी भरलेले राहील. उपाय काय करायचा? एका काचेच्या किंवा मातीच्या वाटीत मीठ घ्या. ती वाटी तुमच्या पलंगाखाली, शक्यतो तिथे तुमचे पाय येतात त्या भागाखाली ठेवा. हे मीठ काय करते, ते तुमच्या झोपेदरम्यान तुमच्या अवचेतन मनातून येणारी नकारात्मकता शोषून घेते. तो तुमचे आरा किंवा ऊर्जा क्षेत्र शुद्ध करते. त्यामुळे तुम्हाला शांत आणि गाढ झोप लागते. तुमचे अवचेतन मन शुद्ध झाल्यामुळे ते आपोआप संपत्ती, यश आणि सकारात्मक संधी आकर्षित करणारे विचार निर्माण करू लागते. हे मीठ तुम्ही दर दहा दिवसांनी बदलू शकता. तर मंडळी, ही होती चार सोपी आणि अत्यंत प्रभावी ठिकाणे. मुख्य दरवाजा नकारात्मक ऊर्जेला आत येण्यापासून रोखण्यासाठी, तिजोरी पैशांच्या संबंधित अडथळे दूर करून बरकत आणण्यासाठी, बाथरूम घरातील जडत्व आणि मानसिक तणाव दूर करण्यासाठी, चार पलंगाखाली अवचेतन मन शुद्ध करून यशाचे मार्ग उघडण्यासाठी. लक्षात ठेवा, हा कोणताही चमत्कार नाही, हा एक आध्यात्मिक सराव आहे. जेव्हा आध्यात्मिक सराव आहे, जेव्हा तुमचा जेव्हा तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, सकारात्मक भावनेने करतात तेव्हा तुमच्या मनाला त्याचे शंभर टक्के परिणाम मिळतात. जेव्हा तुम्ही जुने मीठ बदलतात तेव्हा अशी भावना ठेवा की तुमच्या घरातील आणि आयुष्यातील सर्व नकारात्मक अडथळे, आजारपण त्या मिठामध्ये वाहून जात आहे. हा उपाय आजच सुरू करा. तुम्ही या चारही ठिकाणी मीठ ठेवून एक अशी ऊर्जावान ढाल तयार करतात ती की जी केवळ समुद्राचेच आमंत्रित करत समृद्धीलाच आमंत्रित करत नाही, तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला संरक्षण देते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि महत्त्वाची आणि महत्त्वाची माहिती तुमच्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.